आणि राज्यामध्ये जिल्हा परिषदेत सत्ता स्थापनेसाठी शिवसेनेनं काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत बोलणी सुरू केल्यामुळे कोल्हापूर जिल्हा परिषदेत काय होणार याकडेही लक्ष लागलंय. कोल्हापूर जिल्हा परिषदेत त्रिशंकू परिस्थिती आहे, त्यामुळे शिवसेना किंग मेकरच्या भूमिकेत आहे. 21 मार्चला होणाऱ्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत भाजपचाच अध्यक्ष होईल आणि असं भाजपचे नेते आणि पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी म्हटलंय. तर जो सन्मान देईल त्याचा विचार करू, नाहीतर दुसरा पर्याय उपलब्ध असल्याचं सेनेच्या संपर्क प्रमुखांचं म्हणणं आहे.
वस्तुस्थिती अशी आहे की 21 तारखेला जिल्हा परिषदेचा अध्यक्ष बीजेपीचा होण्याचा फक्त फॉर्मॅलिटी, औपचारिकताच बाकी आहे, बाकी काही राहिलेलं नाही आहे. जे हुशार आहेत त्यांना दिशा कळली, त्यांना राजकारणामध्ये राहून लोकांचं कल्याण करायचं असेल तर भारतीय जनता पार्टीचं सरकार राज्यात आहे, देशात आहे, त्यांना भारतीय जनता पार्टीबरोबर राहूनच लोकांचं कल्याण करता येईल. जे गणित आहे 34चं ते क्रॉस करून आम्ही 40 पर्यंत जाऊ.
आमदार, सहसंपर्क प्रमुख, जिल्हा प्रमुख सर्व आम्ही आतमध्ये बसलो. व्यवस्थितरित्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी आता जी बैठक झाली आमची, कोणाला मदत करायची, कोणाला काय करायचं, मदत करायचं सोडून नाही, आमच्याकडे कोण मदत मागायला येतो त्याच्यावर आमचा निष्कर्ष झालेला आहे. तर आम्ही ज्यांना मदत करू आणि जी आमची कुबडी आहे त्याच्यावरच कोण बी उभा राहणार आहे, तर ते त्यांच्याशी पहिला प्रस्ताव आम्ही भारतीय जनता पार्टी जर आमच्याशी व्यवस्थितरित्या जर बोलत असेल तर ठीक आहे, नाही तर अन्यथा आमचे मार्ग दुसरे वेगळे आहेत.